नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. saatvya mulichi saatvi mulgi मालिकेतला खरं तर खूप महत्त्वाचा ट्रॅक आत्ता शूट होतोय, जो काही दिवसांनी तुमच्यासमोर येणारच आहे. माझ्यासोबत ऐश्वर्याताई स्वतः आहेत, म्हणजेच विरोचक, आणि आज शूट होतोय विरोचकाचं वध. ताई, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि आम्ही जेवढा काही आत्ता तुमचं शूट बघतोय, तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरनं कळलंच असेल, एकंदरीत फार डेंजर लेवलचं शूट होतंय आणि ताईंचं थोडंसं लुकही तसं आहे. ताई, एक तर लुकवर सगळ्यात आधी मला बोलायचं आहे, कारण तसा सीन शूट झाला.
सीनच तसा आहे. लूक तर माझा नेहमीच आहे, जो आत्ता आपण रुपालीचा बघत होतो. आणि आत्ता आम्ही क्रोमावर शूट केलं, पण ॲक्च्युअल देवळात उद्या शूट होईल आणि मग त्याच्या आधीचा स्ट्रगल आहे. म्हणजे विरोचक मरताना खूप स्ट्रगल करून मरणार आहे तो. आणि ऑब्व्हियसली त्याची जी कर्म आहेत त्याप्रमाणे त्याला फोडून काढून मारतायत, त्यामुळे माझं ते लूक तसं आहे.
पण फायनली म्हणजे प्रेक्षक ज्याची वाट बघत होते की आता विरोचकाचा वध होईल, जेव्हा झाला तेव्हा पुन्हा विरोचक जागा झाला काही गोष्टींमुळे, पण आता फायनली विरोचक मरणार आहे, म्हणजे रुपाली म्हात्रेची एक्झिट होणार आहे का नेमकं काय आहे?
विरोचक तर फायनली मरतोच आहे. म्हणजे रुपाली म्हात्रे नक्कीच जाणार आहे आता ह्या सिक्वेन्सनंतर, एक्झिट आहेच. पण एक खूप मोठा ट्विस्ट आहे आणि त्याच्यात डेफिनेटली रुपाली येणार नाही. पण पुढचं जे कथानक आहे ते मला असं वाटतं की आत्तापर्यंतच्या कथानकापेक्षा जास्त इंटरेस्टिंग आहे आणि ते बघायलाही मजा येईल. आणि राजाध्यक्षांची फॅमिली कंटिन्यू होतच राहील. आणि मला असं वाटतं की तो आता येणारा जो ड्रामा आहे तो थोडा ह्याच्याही एक स्टेप पुढचा असं म्हणू शकतो आपण. त्याचे हुक पॉइंट्स म्हणा किंवा त्याची रंजकता म्हणा ही जास्त छान असेल.
आता आम्ही शूट करताना बघितलंय, क्रोमावर शूट होतंय सगळं, आणि तुम्ही म्हणाल तसं आज काही सीन शूट आहेत, उद्या काही सीन शूट आहेत. डिफिकल्ट टास्क आत्तापर्यंत ऐश्वर्याताई तुम्ही शूट केलेत विरोचकाच्या ह्या सगळ्या युद्धात, विरोचक आणि देवीच्या भयंकर डिफिकल्ट टास्क शूट केलेत आणि भयंकर वेगवेगळ्या ठिकाणी शूट केलेत. आजचा सीन त्याहून जास्त डिफिकल्ट होता का? त्याचा एक वेगळा एक्सपिरियन्स कसं शेअर कराल?
आजचं सीन डिफिकल्ट ॲज सच नाही आहे. अशा पद्धतीचं बऱ्याच वेळा केलं आहे विरोचकाच्या या सगळ्या प्रवासामध्ये. पण मला वाटतं टेक्निकली आजचा जरा डिफिकल्ट आहे, कारण ज्या पद्धतीने विरोचकाला मारलं जात आहे, ते ज्या पद्धतीने दिसणार आहे, ते दिसणं आणि असणं ह्यात खूप मोठी तफावत आहे आणि त्यासाठी टेक्निकल टीम काम करते.
आणि मला असं वाटतं की त्यामुळे प्रत्येक शॉट हा टेक्निकली परफेक्ट व्हायला हवा आहे आणि त्यासाठी हे सगळं जे आहे ते जरा क्लिष्ट आहे. अदरवाईज उद्या परवाचं शूटिंग जे आमचं आहे ते देवळातच आहे, ते नेहमीच्या शूटिंगसारखंच आहे. तिथे पडणं, उठणं, मारणं हे सगळ्या नॉर्मल ॲक्शन्स आहेत. पण आत्ता इथे क्रोमावर शूट करताना खूप टेक्निकली शूट करायला लागते, कारण ते नंतर जे पोस्टला दिसणार आहे ते त्याची जर ते थोडंफार इकडे तिकडे झालं तर त्याची गंमत जाईल.
नक्कीच. बरं, आता सगळ्यांना असं झालंय की बरेच जण आधीपासून विचारत होते की विरोचकाचा वध कधी होणार आणि आता फायनली झाला तर ऐश्वर्याताईंची एक्झिट होणार का? म्हणजे ऐश्वर्याताई पुन्हा दिसणारच नाहीत का काही निमित्ताने आम्हाला दिसतील तरी?
माहीत नाही, पण म्हणजे रुपाली म्हात्रे तर डेफिनेटली जातेच आहे. आणि विरोचकाचं जे आत्तापर्यंतचं सगळं होतं की विरोचक मरणार कधी, कारण तो खूपच म्हणजे ही सिरियल आपण बघितली तर ते एक फॅमिली ड्रामा म्हणून सुरू झाली आणि त्यांनी एका वेगळ्याच जॉनरमध्ये आपण पोहोचलो आत्ता. कारण ती त्याला पौराणिक रेफरन्सेस, भले ते काल्पनिक असतील पण तरी त्याला पौराणिक रेफरन्सेस देऊन आपण इथपर्यंत पोहोचलो. आणि त्याच्यात देवी आणि राक्षसाचं युद्ध होणं क्रमप्राप्त होतं, अपरिहार्य होतं आणि ते झालं. आणि आता ह्या स्टेजनंतर डेफिनेटली म्हणजे विरोचक परत जिवंत होणार नाहीये.
<laughs> सो कुठेतरी ते एक आहेच की आता ऐश्वर्याताई आपल्याला पुन्हा सीनमध्ये दिसतील की नाही, त्यांची एक्झिट
हो, आठवणींमध्ये दिसेन मला वाटतं मी.
अर्थात, पण आठवणींमध्ये दिसणार असला तरी आणखीन एक गोष्ट ती म्हणजे हे संपता संपता विरोचकाचा अंश हा नेत्राच्या पोटात वाढतोय.
<laughs>
सो ती पण कुठेतरी गंमत आहे आणि विरोचकाचा तो अंश वाढणार म्हणजे आता नेमकं विरोचकाचं काय म्हणतात ते आपण ती पिढी पुढे चालू राहणार का विरोचकाची?
विरोचकाचा अंश आहे आणि ते त्रिनयना आणि त्याचं युद्ध, म्हणजे विरोचक मेला असला, जसं त्रेतायुगात ते अपूर्ण राहिलं होतं, म्हणजे अपूर्ण ॲज इन विरोचकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी की देवी जिंकली होती, तसं ह्या कलियुगात पण देवी जिंकली आहे. पण आता तो अंश जो आहे नेत्राच्या गर्भात, तर त्याचं गर्भात ॲज इन आता डिलिव्हरी झाली तिची, तर त्याचं काही पुढे होणार आहे का आणखीन वेगळाच काहीतरी टर्निंग पॉईंट आहे, हे खरं तर म्हणजे तुम्हाला त्या एपिसोडला बघण्यात गंमत आहे आणि ते खरंच फार इंटरेस्टिंग आहे.
ताई, जवळपास 2 वर्ष झाली ही मालिका चालली. बरेचदा ट्रोलही झालं की अरे काय दाखवताय काय नाही. पण आता तुम्हाला तुमच्या प्रेक्षकांना सांगायचं की फायनली विरोचकाचं वध झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी होत्या की कधी दाखवणार, काय दाखवताय. तुमचं मत काय होतं? कथेप्रमाणे मालिका व्यवस्थित सुरू होती की आणखीन काही गोष्टी ॲड ऑन झाल्या?
नाही, कथेप्रमाणे म्हणजे डेली सोपची कथा अशी कधीच काही ठरलेली नसते. आपण एक बेस घेऊन आपण तयार करतो आणि जसं आपण काय म्हणू काल्पनिक चित्र काढत असतो तेव्हा आपल्या डोक्यात खरं तर काही नसतं. आपल्याला जसं सुचत जाईल तसं आपण चित्र रंगवत जातो आणि ते काहीतरी छान एक कलाकृती निर्माण होते. तर डेली सोपचं असं बेसिक गोष्ट तयार असते, बेसिक एक कॅरेक्टर्स तयार असतात, त्यांचे स्वभाव तयार असतात. पण मग त्या स्वभावाच्या त्या कॅरेक्टर्सना कसं खेळवायचं किंवा त्यातून कुठली गोष्ट तयार करायची हे कधी ठरलेलं नसतं. कुठल्या कॅरेक्टरचं, कुठल्या ड्रामाला जास्त लोकांचा रिस्पॉन्स आहे त्याच्या पद्धतीत ती डेव्हलप होत जाते.
म्हणजे डेली सोप हा नेहमी दर 6 महिन्यांनी एक एक गोष्ट अशी डेव्हलप करत रचला जाणारा पत्त्यांचा बंगला आहे. तर ह्याची स्टोरी तशी ठरलेली नव्हती, पण आमच्या स्क्रीन प्ले रायटर्सनी म्हणजे जीतने म्हणा किंवा अभिरामने म्हणा, तर हे जे सगळं रचत गेला तो आणि ते हुक पॉइंट्स आहेत, ती प्रत्येक टप्प्यावर इंटरेस्टिंग होणं हे खूप गरजेचं होतं आणि तशी ती झाली.
बरं, आणि आणखीन एक ते म्हणजे तुम्ही म्हणालात तसं कुठेतरी ती एक्झिट होणार आहे, पण आत्तापर्यंतची सर्वात खूप चॅलेंजिंग भूमिका वाटली मला तुमची बघताना, कारण प्रत्येक वेळेला सोज्वळ ऐश्वर्या ते आम्ही सगळ्यांनीच पाहिलेलं, प्रेमळ पाहिलेलं, पण ह्याच्यात फार क्रूर वागावं लागलेलं. सो तुमच्या आत्तापर्यंतच्या करिअर पॉईंटमधला हा एक वेगळा पॉईंट ठरू शकतो का ही भूमिका?
हो, डेफिनेटली वेगळाच पॉइंट आहे, कारण मलाही खूप मजा आली. एक तर मी पहिल्यांदी मराठीमध्ये निगेटिव्ह कॅरेक्टर केलं, out and out negative. Grey शेडची characters करतो आपण, पण हे आउट अँड आउट निगेटिव्ह होतं. म्हणजे याला कुठेही आपण समर्थन देण्याचा प्रयत्न केला तरी ते हातात सापडणारं नव्हतं. आणि ज्या पद्धतीत मगाशी मी म्हटलं की स्क्रीन प्ले रायटर, डिरेक्टर किंवा आमच्या टीमने ज्या पद्धतीत ते पोर्ट्रे केलं किंवा ते मांडलं, त्या पद्धतीत खरंच मला ते करताना मजा आली, कारण त्याला खूप अप्स अँड डाऊन्स होते. त्याच्यानंतर त्याच्यात खूप त्याचा ग्राफच असा खूप हलता होता सतत, एका ते कधी स्टॅग्नंट झालं नाही, त्याला सतत काहीतरी करायला मिळालं त्या कॅरेक्टरच्या सगळ्या प्रवासामध्ये, आणि ते खरंच इंटरेस्टिंग होतं.
पण ऐश्वर्याताई, सेटवरची कुठली गोष्ट जास्त मिस करणार जेव्हा एक्झिट होईल, जेव्हा तो शेवटचा दिवस असेल सेटवरचा, तेव्हा काय जास्त सगळ्यात मोठं मिस कराल? तर आम्ही सगळे रील्स मिस करू आणि तुमचे बरेच BTS ज्या काही गोष्टी आहेत त्या मिस करू, पण तुम्ही काय मिस कराल?
मला असं वाटतं की कुठलाही शो असेल, तुम्ही 2-2 वर्ष काम करता आणि 12 तास एकत्र असता, त्यामुळे तुमची हे ॲज गुड ॲज फॅमिली होते आणि कुठेही फॅमिली बॉन्डिंग होतं की जे तुमचं भले विलन आणि लीड कॅरेक्टर्स असतील, पण ते एक बॉन्डिंग असतं तुमचं आणि जी केमिस्ट्री असते ती तुम्हाला ऑनस्क्रीन दिसते. कारण विलन आणि लीडमध्ये एक मेजर गोष्ट अशी असते की ज्यावेळेला तुम्ही छळ करता तेव्हा ते कम्फर्ट झोनमध्ये करणं खूप गरजेचं असतं. त्याचा त्रास होता कामा नये समोरच्याला, पण ते दिसलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बॉन्डिंग असतं आणि ते मला वाटतं कुठेतरी ऑनस्क्रीनचं मी मिस करेन, शूटिंगच्या वेळेचं टाइमपास मिस करेन. आणि अदरवाईज तर भेटत राहतोच आपण, तो काही मुद्दाच नाही आहे. पण सेटवरची गंमत ही वेगळी असते. तिथली एकमेकांबरोबरची केमिस्ट्री, एकमेकांबरोबरच्या ॲक्टिव्हिटीज, एकमेकांबरोबर ते मस्करी केलेली असते. तर हे सगळ्याच गोष्टी खूप काय म्हणूया की आपल्याला रिफ्रेश करतात आणि त्याची गंमत म्हणजे खरंच वेगळी असते. तर ते डेफिनेटली मिस करेन मी.
आणि मी ऐश्वर्याताईंना सीनमध्ये बऱ्याच खोड्या काढताना पाहिलेल्या आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यात जास्त खोड्या कोणाच्या काढल्या? म्हणजे पहिले आजोबा असू देत, आजी असू देत, आत्ताचे, आता तर लहान बाळं आली आहेत, सो मला वाटतं आणखीन कंटिन्युअस तर तुम्ही त्यांनाही छोटं छोट काहीतरी खोडकरपणा केलाच असता.
नाही, बाळांच्या बाबतीत नाही, पण आजोबांना तर मी खूपच छळलं. त्याच्यानंतर अद्वैतला मी जास्त छळते सीनमध्ये, कारण त्याच्या काही काही एक्सप्रेशन्स किंवा त्याच्या काही काही ॲक्टिंग चं हे आहे, तिथे मला खूप हसायला येतं आणि त्याच्यावर आमचं एक अंडर करंट असं एक केमिस्ट्री आहे. तर तिथे मी म्हणजे तो बिचारा खूप सिन्सिअरली चिडून आणि याच्यात सीन करत असेल तरी मला एका पॉईंटला हसायला येतं OSमध्ये. आणि त्याला मी छळते त्या बाबतीत, कारण त्याला मी तो शॉट सरळपणे देऊ देत नाही. आणि बाकी असं छळत नाही कोणाला, पण काही कुणाचं फंबल झालं, काही कुणाच्या एक्सप्रेशनमध्ये वेगळंपणा आढळला तर मला हसायला येतं आणि त्यामुळे कदाचित त्यांना त्रास होत असेल समोरच्याला. पण आमची केमिस्ट्री छान एक आणि गंमत म्हणूनच समोरचा आपण घेतो, त्यामुळे मजा येते करायला.
तर माझ्या मते तुम्ही राहुल सरांनाही तेवढाच त्रास दिला असेल जेवढ्या विरोचक आणि तिच्या नवऱ्याचं जेवढे काही सीन आम्ही पाहिलेत, ते ढकलणं असू दे, खाली पाडणं असू दे किंवा उरावर बसणं असू दे, सगळ्याच बाबतीत.
राहुलला म्हणजे तर शेखरला त्रास द्यायचा म्हणजे आमचे रोमॅन्टिक सीन्सच होते, त्यामुळे त्याच्यात खूपच त्रास दिलाय मी त्याला, की त्याला कॉन्शियस करणं किंवा जेव्हा आमचे एकमेकांकडे लुक असायचे तेव्हा हसणं, आणि ते खूपच असं ओघाने यायचंच माझं, त्यामुळे त्या सीन्सला आम्हाला जास्त मजा आली. पण ओव्हरऑल आमची भांडणं असतील किंवा त्याने मला सुनावणं असेल, मी त्याला सुनावणं असेल, मी त्याला बिंडोक म्हणणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही एन्जॉय केल्या, त्यामुळे ते नॅचरल वाटत गेल्या.
नक्कीच. आणि जेवढं तुम्ही मिस कराल तेवढंच आम्ही तुमचे BTS खूप मिस करू आणि लोक विरोचक खूप मिस करतील. आत्ता जरी त्यांना राग येत असला तरी ते कुठेतरी विरोचकाचा तो अँग्री आणि ते जे खोडकरपणा आहे तोही मिस करतील. Thank you so much Aishwarya ताई, आणि माझ्या मते पुन्हा भेटत राहू असं नवीन प्रोजेक्ट घेऊन. आणि ही भूमिका मला स्वतःला प्रचंड आवडली होती, एक वेगळी भूमिका म्हणून. सो पुन्हा भेटूया लवकरच. Thank you so much आणि खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.